नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. आपण समोर जे पाहताय औदुंबर वृक्षातून ज्या जलधारा सुरू आहेत ते ठिकाण आहे वाठार बुद्रुक घोडे उद्यान बोरवन या ठिकाणी जे म्हस्कोबानाथांचं मंदिर आहे त्या मंदिराच्या समोर हा औदुंबर वृक्ष आहे आणि त्या औदुंबर वृक्षातून गुरुपुरुषामृतांपासून जलधारा सुरू झालेल्या आहेत. खरं तर ह्या जलधारा हा एक नैसर्गिक चमत्कार आहे, परंतु या जलधारेतून येणारं जे जल आहे ते अत्यंत औषधी आणि धार्मिक महत्त्व असलेलं हे जलधारेचं हे वृक्ष, हे जलधारा या निश्चितपणे आपण या ठिकाणी भेट द्या आणि या भेट देऊन या ठिकाणच्या म्हस्कोबाचं दर्शन घ्या आणि हा जो निसर्गाचा चमत्कार आहे तो चमत्कार निश्चित पाहण्यासाठी आपण या ठिकाणी या ठिकाण आहे वाठार बुद्रुक बोरवन श्री क्षेत्र घोडे उड्डाण.
गेल्या वर्षी त्या साईडला ह्या इथे.
आपण आता घोडे उड्डाण बोरवन या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी भक्त कमळाजी यांना सर्परूपामध्ये काशीचे काळभैरवनाथ यांनी दर्शन दिलेलं होतं ती जागा समोर दिसतंय ते या ठिकाणी नाथ म्हस्कोबाचं मंदिर आहे. हा परिसर हा बोरवन म्हणून प्रसिद्ध आहे की ज्या ठिकाणी भक्त कमळाजींना काशीचे काळभैरवनाथांनी सर्परूपामध्ये दर्शन दिलेलं होतं ती ही जागा आहे. आणि त्या म्हस्कोबा मंदिराच्या समोर एक उंबर वृक्ष आहे आणि त्या वृक्षातून गेले अनेक वर्षापासून अशा या अमृत अशा धारा सातत्यानं सुरू असतात. तर या संदर्भामध्ये या ठिकाणचे जे पुजारी आहेत कृष्णा वाघ यांच्याकडून या संदर्भामध्ये आपण आज माहिती घेणार आहोत. आपण या ठिकाणी बघतोय की हा जो उंबर वृक्ष आहे म्हस्कोबा मंदिराच्या समोरील, त्या वृक्षातून गेले अनेक वर्षापासून सातत्यानं जलधारा सुरू असतात. काय ही प्रथा काय किंवा कशा पद्धतीनं या ठिकाणी ह्या जलधारा सुरू होतात?
हे गुरुपुष्प अमृत तेव्हापासून पाणी चालू झालेलं आहे. हे आता दत्त जयंती आज आहे, अजूनही पाणी चालू आहे. आम्ही ह्या झाडाचं पाणी धरून देवाला पाणी घालतो किंवा पिंडीवरती पण पाणी घालतो. भरपूर आता कमीत कमी 4 वर्ष झालं हे पाणी चालू आहे, पण आता ह्या दत्त जयंतीला जास्त प्रमाणातनं पाणी चालू आहे. ही पाणी औषधी आहे, जेणेकरून हे पाणी जर तोंडात घेऊन जर चुळा भरल्या तर तोंडातला कॅन्सर बरा होतो, किंवा पॅरलेस झाल्यानं पाणी पेलं खडी साखर घेऊन जर चमच्यात घेऊन पाणी जर पेलं, ही औषधी पाणी असल्यामुळं ह्याचा परिणाम म्हणजे गुण पण चांगला आहे.
हां,
किंवा सांधेदुखी किंवा लहान मुलाचं कुठं औषधी म्हणजे लहान मुलाला ही होतं ना, काय त्याला म्हणतात, हा, त्याच्यासाठी ही औषधी आहे.
मुडदूस,
आणि ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीत त्या मुलं ह्या ह्या ही जर पाणी चमच्यात घेऊन खडीसाखर जर टाकून जर पेले तर मुलं होण्याची शक्यता जास्त असते. ही अमृत म्हणलं जाईल.
तर या असा प्रकारे तुम्ही जे सांगितलं की हे औषधी पाणी आहेत, असा लोकांना याचा अनुभव आलेला आहे का? लोक घेऊन जातात का?
अनुभव
लोक याचा उपयोग करतात का?
आम्ही 4 वर्ष झाले ही पाणी धरून देवालाही घालतो आणि आम्हीही पितो.
हां,
अनुभव आहेत.
साधारण आता हे किती दिवस चालतं किंवा काय काय तुमचा अनुभव काय?
ह्या
गेली 4 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे, पण ते किती काळ या अशा पद्धतीनं हे पाणी येत राहतं?
दत्त जयंती झाल्यानंतर फक्त 5 दिवस पाणी राहतं, तिथने मोरं पाणी राहत नाही, बंद होतं.
हां, गेले 4 वर्षापासून सुरू झालेलं आहे का?
हा, चालू झालेलं लॉकडाऊन पासून चालू आहे. हा, 9 वाजेपर्यंत चालतं.
कमीच होतो. 9:15ला पूर्ण बंद होतो. 9:15ला पूर्ण कमी होतो. घे की तांब्यात पाणी काय ठीक आहे पाणी.
या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी भाविक भक्त सातत्याने या ठिकाणी ज्या जलधारा येत असतात त्या जलधाराचा जे देवावर जलधारा कराव्यात किंवा त्या जलधारेचा औषधी गुणधर्माचा उपयोग करावा यासाठी या ठिकाणी सातत्याने अनेक वर्षापासून भाविक भक्तांची गर्दी सातत्यानं होत असते. विशेष करून दत्त जयंतीच्या दिवशी या ठिकाणी जास्त महत्त्व समजलं जातं आणि त्या दिवशी या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. आजी, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी येतात?
आता 2-3 वर्ष येतेच मी.
काय तुम्हाला काय अनुभव आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय इथं आता देवाचं प्रसन्न तुम्हाला वाटतेच की देवाच्या इथं.
त्या पाणी आपण तुम्ही घेताय की ह्या जलधारा येत असतात उमराच्या वृक्षामधून, त्याचं काय महत्त्व आहे, काय तुम्हाला काय सांगता येईल?
हा, आम्ही घेतो. ते शरीराला चांगलं आहे पोषक पाणी.
हां,
असं आजार काय असलं तर त्यांनी नाहीच होतात.
तुम्हाला अनुभव आहे का त्या पद्धतीचा?
गौर जर आला तर ते लहान मुलांना हे उंबराचंच पाणी देतात, त्यांनी बरं होतं.
काय काय तुम्हाला काय माहिती, काय काय ह्याचे काय औषधी, काय काय औषधी गुणधर्म आहेत या पाण्याच्या?
शीतलता आहेच या पाण्यात.
हां.